जाती मोर्चाचे शहराचे, नाशिक शहराचे अध्यक्ष आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते Ambadas Ahire सर हे जेतवन बुद्धविहारमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी दोन शब्द बोलावे अशी त्यांना विनंती. तुम्ही सोबत आहे, तुम्ही बसा ना, बसा बसा.
या विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आणि बाबासाहेबांचा विचार आहे. या विचारांना प्रथमतः मी वंदन करतो. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याही विचारांना या ठिकाणी वंदन करून आज जेतवन बुद्ध विहार या अतिशय पवित्र वास्तूमध्ये आपण सर्वजण जमा झाला. खरं तर आमचे मित्र, आपल्या या विभागातील सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे खंदे समर्थक, नवीन युगातील एक जबरदस्त वक्तृत्व असणारे नेते, जे त्यांच्या विचारानं कायम आपल्या सर्वांसमोर प्रकट होत असतात, संवाद साधत असतात. आमचे मित्र मनोजभाई आहिरे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं मला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली. खरं तर मनोजभाई हे एक असं नेतृत्व आहे की जे नेतृत्व समाजातील शोषित, पीडित, वंचित, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची समतेची, ममतेची आणि सर्वांना विकासाच्या दृष्टीनं पुढे घेऊन जाण्याची चळवळ बाबासाहेबांनी उभी केली, त्या चळवळीचे पाईक म्हणून आजच्या या 2024मध्ये एक चांगला खंदा कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मनोजभाईंनी त्या ठिकाणी त्यांचं आजपर्यंतचं योगदान केलेलं आहे. नाशिक जिल्ह्याचे नेते, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे बुलंद तोफ प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना पाहून चळवळ या ठिकाणी जगत आलोय. आणि सामाजिक काम असेल किंवा राजकीय काम असेल, आमचा कुटुंब कबीला असेल की आमच्या समाजातील सर्वांशी संपर्क असेल, यामध्ये लोंढे साहेबांनी आजपर्यंत ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं कार्य केलं आणि हे कार्य होत असताना बाबासाहेबांनी लावलेलं चळवळीचं रोपटं, त्या रोपट्याला आलेल्या फांद्या, त्या फांद्यांवरती आलेली फळं आणि त्या फळांच्या आजूबाजूला असलेली पानं, असा जर विचार केला तर त्या रोपट्याला आलेली फांद्या म्हणजे ही आजची चळवळ आहे, ते झाड चळवळ आहे, त्याला आलेलं सुंदर फळ म्हणजे आमचे लोंढे साहेब आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात हे कार्यकर्ते पानांच्या रूपानं, फांद्यांच्या रूपानं तुम्हाला सर्वांना आज चळवळीत दिसत आहेत. म्हणून त्यांचा प्रभाव आणि त्यांच्या कार्याचा परिणाम खऱ्या अर्थानं मनोजभाई असतील किंवा मी असेल किंवा आमच्यासोबत काम करणारी जी मंडळी असेल की त्यामध्ये त्यांचा खूप मोठा खारीचा किंवा मोलाचा वाटा या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच एक चांगलं आयुष्य जगत असताना मनोजभाई आपला कुटुंब कमिला सांभाळून, आपला संसार सांभाळून, म्हणजे संसार करून परमार्थ करण्याचा जो विचार येतो त्या पद्धतीनं चळवळ जगून आपला संसार पाहून या ठिकाणी मनोजभाई आजपर्यंत त्यांचं मित्रपरिवार असेल, त्यांचं नातेवाईक असेल, त्याचबरोबर जेतवन बुद्ध विहाराच्या माध्यमातून त्यांचं धम्मकार्य असेल, यामध्ये मनोजभाईंचं जे काम आहे हे हिरिरीचं काम आहे. कुठल्याही प्रकारे आळस किंवा कमीपणा न मानता ते एका उत्साहाने या ठिकाणी या सामाजिक कामामध्ये, धम्म कार्यामध्ये ते सदैव कार्यरत आहे, सातत्याने ते काम करत आहे. आणि म्हणून अशा गोड नेतृत्वाला, गोड चळवळीतील व्यक्तीला मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचा उपाध्यक्ष म्हणून, बहुजन रयत परिषद महाराष्ट्र राज्य शहराचा शहराध्यक्ष म्हणून आणि आहिरे परिवाराच्या वतीनं मी मनोजभाईंना त्यांच्या भावी आयुष्याच्या प्रचंड शुभेच्छा देतो. त्यांना या ठिकाणी भगवान बुद्धांचरणी मी प्रार्थना करेल की त्यांना खऱ्या अर्थानं ते एक हसतमुख आणि सर्वांना समर्पित असं व्यक्तिमत्व आहे आणि हे व्यक्तिमत्वाच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आमच्याही आयुष्यामध्ये एक दीप लागो, आमच्या आयुष्यामध्ये भर पडो, त्यांचे जे कार्य चाललंय त्या कार्याचा जो प्रकाश आहे त्या प्रकाशामध्ये आम्हालाही त्यांचं मार्गदर्शन लाभो अशी मी या ठिकाणी भगवान बुद्धांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि त्यांना पुनश्च एकदा माझ्या परिवाराच्या वतीनं आणि माझ्या स्वतःच्या वतीनं, सकल मातंग समाजाच्या वतीनं त्यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय अण्णाभाऊ.
धन्यवाद आहे. अतिशय.